Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यात विहिरीच्या तळाशी सापडला औरंगजेबाच्या नावाचा शिलालेख. देवनागरी लिपीतील औरंगजेबाचे नाव असलेला पहिलाच शिलालेख. नगर तालुक्यातील कामर गावामध्ये मुघल बादशहा औरंगजेबाचे नाव असलेला देवनागरी लिपीतील शिलालेख आढळला आहे. हा शिलालेख गावातील एका विहिरीच्या तळाशी बसविण्यात आला आहे. औरंगजेबाचे नाव असलेले फारशी लिपीतील शिलालेख आढळतात, मात्र देवनागरी लिपीतील बहुधा हा पहिलाच शिलालेख असावा, असे मत इतिहास संशोधकांनी व्यक्त केले. विशेष म्हणजे या शिलालेखाचे वाचन कामरगाव मधीलच इतिहास अभ्यासक सतीश भीमराव सोनवणे यांनी केले आहे. हा शिलालेख छत्रपती राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीतील आहे. या शिलालेखात म्हटले आहे की शकसंवंतांच्या 1614व्या वर्षात अंगिरा संवत्सरात वैशाख शुद्ध तृतीयेला शनिवारी औरंगजेब आलमगीरच्या कामरगावातील रहिवासी अब्दुल सलाम उर्फ साऊजी बापूजी यांनी 251 रुपये खर्च करून विहीर सयाजी पाटील प्रतापजीने बांधली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.